मोबाईल आज ठेवून जाऊ नका.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवशी. आज बीड विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या आनंदात आणि उत्साहात मतदानाची प्रक्रिया सुरू आहे. त्याच अनुषंगाने प्रत्येक मतदार येतोय मतदान केंद्रावर आणि मतदान करून जातो आहे. त्यामुळं जिल्हा प्रशासनानं सुद्धा आणि निवडणूक आयोगानं सुद्धा नागरिकांना, मतदारांना आव्हान केलं आहे की उत्स्फूर्तपणे सहभाग घ्या आणि मतदान करा. त्याच आव्हानाला प्रत्येक मतदारानं आता मतदान केंद्रावर येत मतदान करण्याची प्रक्रिया जी की सुरू आहे. आपण आहोत बीडच्या पोलीस मुख्यालयावरील जिल्हा परिषद शाळेच्या या मतदान केंद्रावर. या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये उत्साहात मतदान प्रक्रिया सुरू आहे. शासन प्रशासन प्रत्येक वेळी लक्ष ठेवून आहे आणि बीड जिल्हा पोलीस दलाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. आपल्यासोबत DYSP Beed यांच्याशी केलेला संवाद नक्कीच तुम्ही ऐका.
मी मतदान केले, मला खूप आनंद झाला मतदान केल्याचा. सर्वांनीच मतदान करावं, सर्वांनाच मतदानाचा हक्क आहे. प्रत्येकानं आपापला हक्क गाजवावा.
केंद्रामध्ये कोणीही 200 मीटरच्या मध्ये मोबाईल फोन घेऊन येणार नाही, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल. मोबाईल फोनचा वापर कोणीही करणार नाही. टू व्हीलर अथवा फोर व्हीलर मतदान केंद्राच्या मध्ये कोणीही घेऊन येणार नाही. सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते, मतदान केंद्रामध्ये कोणीही मोबाईल फोन घेऊन येणार नाही, अन्यथा कायदेशीर कारवाई केली जाईल.
आज सकाळपासूनच 7 वाजल्यापासून मतदार राजा हा आपला हक्क बजावत आहे. त्याकरिता आम्ही निपक्षपातीपणे निर्भय वातावरणात कसं मतदान होईल याचा पुरेपूर प्रयत्न चालू आहे. आमच्याकडं 400 होमगार्ड, 400 जवान, त्यानंतर BSFचं एक कंपनी, त्याच्यानंतर SRPF असा फॉरेस्ट गार्ड, असे भरपूर आमच्याकडे फोर्स आहे. कुठल्याही फोर्सची कमी नाही आणि योग्य ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. 200 मीटरच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नाही हे सर्वांना माझी विनंती राहील आणि सर्व मतदारांना माझी विनंती आहे, जास्तीत जास्त मतदान करावं, निर्भयपणे तुम्ही यावं, निपक्षपातीपणे आम्ही काम करतो आहे. आमचा प्रयत्न आहे की जास्तीत जास्त संपूर्ण शांततेत ही प्रक्रिया पार पडेल आणि लोकशाहीचा आपल्याला आपण सपोर्ट करूया लोकशाहीला. मी सर्व जनतेला पण विनंती करतो की त्यांनी अतिशय शांतता ठेवावी व पोलिसांना व इतर प्रशासनाला सहकार्य करावे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.